नमस्कार. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नाची वेळ जवळजवळ येऊ लागली. तशी तशी दोघांचीही तयारी सुरू झालेली असते. नवरदेवाला छानसा फेटा बांधला जातो. नवरदेवाचे दागदागिने त्याला घातले जातात. इतका सुंदर नवरदेव दिसत असतो, एकदम राजकुमारच दिसतोय असं छान नवरदेव दिसतो. त्याची आई त्याला भेटायला येते. रूममध्ये आल्यानंतर ती त्याच्या तिच्या मुलाला पाहते आणि म्हणते, खरंच किती सुंदर राजबिंडा दिसतोय तू आणि तुला कोणाची दृष्ट न लागो असं म्हणत त्याचं ती कोडकौतुक करू लागते. आणि आहेस आहेसच तू रुबाबदार, तुझ्या शेजारी कुठलीही मुलगी उभी राहिली तर ती तुझ्यामुळेच सुंदर दिसल असं छान कौतुक करत असते. मैनावती आपली पारंपरिक घराण्याची तलवार घेऊन येते, त्याच्या हातात देते आणि मग त्यांना सांगू लागते की लग्नात ही नवरदेवाने मिरवायची असते, ही म्हणजे आपल्या घराण्याची शान आहे, आपण दिलेले शब्द पाळणाऱ्यातले आहो, असं सगळं काही त्याच्या आई त्याला सांगत असते. इकडे नवरीची तयारी चालू होत असते. नवरीचे दागदागिने घालण्याची वेळ येते. छान प्रकारे नवरी तयार होते. सुंदरशी अशी नवरी तयार स्वाती करून देत असते. दागदागिन्यांनी मढलेली असते आणि बघता बघता वेळ झाली ती लग्नाची मुहूर्ताची. इकडे मैनावतीला बाहेर जायला सांगून बाळजाबाई मुलाशी दोन चार शब्द निवांत बोलायचं म्हणताय. त्या मुलाला शेवटच्या वेळेसला विचारते, नक्की तुला हे लग्न करायचं आहे ना? माझ्यासाठी तू तुझा त्याग करू नको, तुझं बलिदान जायला नको. तुला जर लग्न करायचं नसेल तर तू आत्ता सांग, मी एक फोन करते आणि तुला इथनं बाहेर काढते आणि तू लगेचच हे गाव सोडून निघून जा असं म्हणू लागते. त्याचं कौतुक करू लागते. पण तो म्हणत असतो की मी असं काहीही करणार नाही आई. इकडे नवरी तयार झाल्यानंतर स्वाती तिला म्हणत असते, बघ ना, आपल्या दोघींचं नातं रक्ताचं नसलं तरी आपण दोघींनी एकमेकींना किती जीव लावला, तू किती सांभाळलंस गं आम्हाला. तर ती कृष्णाई म्हणते, तूही किती गं आमच्या माझ्यासाठी केलं, माझी रक्ताची बहीण करणार नाही इतकं तू माझ्यासाठी केलं, मला खरंच तुझी खूप आठवण येईल असं म्हणत स्वाती तिला काजळ लावते, तिची दृष्टी काढू लागते. इकडे बाळजाबाई मुलाला सांगत असते की जर तुला हे लग्न करायचं नसेल तर तू जाऊ शकतो, पण मुलगा ह्या गोष्टीला नकार देतो. त्या गोष्टीमुळे बाळजाबाईला फार वाईट वाटू लागतं. असं का करतोयस तू, प्लीज जायचं असेल तर जा ना, मी सगळे पैसे सगळं काही तुझ्यासाठी अरेंज करते, अगदी विदेशात जरी पळून गेला तरी चालेल, पण आई मी शब्द मोडणार नाही, गावापुढे तुझं मान खाली जाईल असं काही वागणार नाही आणि फक्त गावाचाच प्रश्न असं काही नाही, आता मी एखाद्याला शब्द दिला आहे तो शब्द मोडणं हे माझ्या तत्वात बसत नाही आणि तू शिकव तू जी शिकवण दिली त्या शिकवणीतही बसत नाही, प्लीज मला असं काही करायला लावू नको असं म्हणत आई त्याच्या तोंडावरून हात फिरवते. इकडे दोघी बहिणीही इमोशनल झालेल्या असतात, तुझ्याशिवाय मला कसं करमेल. पण कृष्णा इथे वचन देते की मी सगळ्या घराची जबाबदारी घेईल, दर महिन्याला पैसे पाठवेल, घराची जबाबदारी झटकणार नाही आणि बाबांचं जे कर्ज आहे तेही मी काम करून फेडेल. हे सगळं काही बोलत असताना स्वाती म्हणते, तुझ्यासमोर एवढा गुलाबाच्या फुलांचा गालिचा आहे आणि तुला का काटेकुट्यात जायचं आहे, का तू आमच्यासाठी एवढा जीव काढते.
इकडे दुष्यंतला वाईट वाटत असतं की हा हे स्वप्न मी नवरदेव होण्याचं गौतमीसाठी पाहिलं होतं, पण आज माझ्यावर काय वेळ आली आहे, मी कृष्णासाठी नवरदेव बनलो आहे, ह्या मुलीने माझ्याशी चीट केलं म्हणून हे सगळं झालं. त्यातच त्याचा फोनला मेसेज येतो, व्हिडिओ असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याला खूप भीती वाटते, कारण त्या व्हिडिओमध्ये गौतमी बोलत असते की तू जर इथे आला नाहीस तर मी आत्ताच्या आत्ता जीव देईल आणि तुझ्या नावाने इथे चिठ्ठीही लिहून ठेवेल, तुझ्या गावाच्या वेशी बाहेर मी उभी आहे, आत्ता ह्या क्षणाला मला इथे येऊन भेट. एवढी मोठी धमकी दिल्यानंतर नवरदेव तिला भेटायला गेलेला आहे. इकडे मुहूर्ताची वेळ झाली, सगळेजण उभे असतात आणि मैनावती सांगते सगळीकडे शोधून आले पण नवरदेवाचा काही पत्ता लागेना झालाय. बाळजाबाईच्या जीवात जीव येतो, बरं झालं माझा मुलगा पळून गेलाय. गावातले लोक आता चर्चा करू लागतात, अगोदर हळदीतनं नवरदेव गायब झाला, आता लग्नातनं हे काय चाललंय बाळजाबाई तुमच्या मुलांचं, असं म्हणत गाव अख्खं बाळजाबाईला प्रश्न विचारतं. कृष्णा मात्र म्हणते मला विश्वास आहे की माझा होणारा नवरदेव हा नक्की इथे येईल, त्यांनी दिलेला शब्द ते कधी मोडणार नाही आणि त्यांच्या त्यांना मी खूप चांगलं ओळखायला लागले आहे. गुरुजी तुम्ही मंगलाष्टका म्हणायला सुरुवात करा असं म्हणत अंतरपाठ धरल्या जातं. मंगलाष्टकांना सुरुवात होते. अगदी शेवटची मंगलाष्टका येत येण्याची वेळ झाली. नवरदेवाचा इथे पत्ता नाही. इथे गौतमी धमकी देते, जर तू माझ्याशी लग्न केलं नाही तर मी जीव देईल. आता जेव्हा मांडवामध्ये नवरदेव येतो गौतमीला घेऊन तेव्हा सगळ्यांना त्याला पाहिल्यावरती काय वाटेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.